मरण्याचं काय? सन्माननीय व्यासपीठ, सर्वांचे मित्र डॉक्टर राजीव भोसले सर, रोटरी क्लबचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर काकानी साहेब, बाजार समितीचे आपले सभापती, सर्वांचे मित्र जयंत अण्णा, रोटरीचे सर्व पदाधिकारी तौरभाऊ, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बांधव, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष सन्माननीय सुरेंद्रजी, आपले सर्वांचे
या इकडे इकडे पुढे या.
माफ करा बरं, कायदेशीर सल्लागार, सर्वाला उपयुक्त असे कार्यक्रम. आणि त्या रोटरी क्लबला यापूर्वी आपण सर्वांनी ज्यावेळेस एक मोठा कार्यक्रम हातात घेतला होता, त्यात पत्रकार होते, रोटरी क्लब होते, व्यापारी महासंघ होते. ते आपण त्या अपघाताच्या वेळी आपण पैसे जमा करण्याचं काम या ठिकाणी मदत निधीसाठी आपण काम केलं होतं. रोटरी क्लबची भूमिका खूप खूप महत्त्वाची त्यावेळेस राहिली. अपेक्षा होती आपल्याला एक 10-5 लाख जमतील, पण त्यावेळेस 50 ते 60 लाख रुपये योगदान माजलगावकरांनी केलं. त्याच्यामध्ये सुद्धा रोटरी क्लबची भूमिका अतिशय मोलाची राहिली, व्यापारी महासंघाची तर राहिली, पत्रकारांची राहिली. तर आजच्या या धगधगीच्या जीवनामध्ये आजच्या सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी रात्रीपर्यंत एक प्रत्येक माणूस, मग तो विद्यार्थी असो, शिशु म्हणजे शाळे शिशुविहारात जाणाऱ्या विद्यार्थ्यापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत हे दगदगीचं जीवन आणि या दगदगीच्या जीवनामध्ये सामाजिक प्रदूषणामध्ये सातत्यानं होत असल्यावर मानवावर हल्ला अनेक आजारामधून, दोन आजाराचं वैशिष्ट्य या ठिकाणी अनेकांनी सांगितले. हृदयविकारामधून जसं माणूस वाचण्याचे चान्सेस कमी, तसेच कॅन्सरमधूनही माणसाचे वाचण्याचे चान्सेस खूप कमी. एक भीतीयुक्त आजार आणि वाढती भीती त्या मंडळींनी सांगितले की तरुण पोरांना, तरुण मुलांना, तरुण महिलांना याचं वाढतं प्रमाण आणि मेडिकल लाईनमध्ये वैद्यकीय क्षेत्रामधल्या विविध भिन्न भिन्न ते मतभेद, विविध विविध प्रकारचे मतभेद, जसं की आयुर्वेदिक घ्यावं का आपलं तुमचं सातत्यानं ॲलोपॅथिक घ्यावं का आयुर्वेदिक ह्या, किंवा अजून नाडी तपासणी आहे. मध्ये आपण उमेशराव घेतले, आपण ते आणलेले ती नाडी तपासणी होत जाते, तो एक अशा अनेक विविध प्रक्त. मग नेमकं विश्वास कोणाच्यावर ठेवावा, मग विश्वास ठेवण्याआधी व हे होऊच देऊ नये यासाठी, हृदयविकार होऊच देऊ नये यासाठी काय करावं, हा मूळ पाया रोटरी क्लबनं राजा भोसले सरांनी या ठिकाणी आयोजित केला. आणि त्यांना एक अपेक्षा अशी आहे की हा जो कार्यक्रम त्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणात ठेवला आणि या प्रत्येकाच्या घरोघर उपयोगी पडणारा कार्यक्रम, म्हणून याला जास्तीत जास्त प्रसिद्धीची अपेक्षा होते.
आपल्याकडून काय
तर आपल्याकडून अपेक्षा काय आहे त्यांना?
की हा मेसेज, हा शुभ संदेश हृदयापासून हृदयापर्यंत.
विनामूल्य प्रसिद्धी.
विनामूल्य.
हा, विनामूल्य प्रसिद्धी.
तपासणी,
वकिलाचं काम आहे शब्द टाकायचं.
त्या पद्धतीने वागणे. हे अमूल्य असं खूपच खूप मोठं काम त्यांनी हातात घेतलंय आणि अशा कामाला माझा पत्रकार संघ हा सातत्यानं मदत करत, सहकार्यच करत आलाय. म्हणून आपण सर्वजण ह्या गोष्टी मनावर घेऊ. आजपासून आपणही ठरवू की शुक्रवारपर्यंत, शनिवारी कार्यक्रम आहे, आज 28, शुक्रवारपर्यंत सातत्यानं प्रत्येकाच्या पेपरला, मग काही प्रेस नोट येतील, काही मनानं लिहू, काही कार्यक्रमावर लिहू, काही ह्या तज्ज्ञ तज्ज्ञ चांगले लोक, आपले जे डॉक्टर लोक त्यांनी सांगितले ते खूप तज्ज्ञ काही आर्टिकल लिहू, तर आपणही काही उत्साहानं आर्टिकल द्या त्याविषयी. म्हणजे जिथं जिथं जेवढं जेवढं काही लिहिता येईल आणि जे तळागाळापर्यंत हा विषय जाईल की माझं लोक ते ग्रामीण भागातले, शहरातले, केवळ जे पेशंटच आहेत असे नाही, तर जे पेशंट नाहीत, जे कधी होणारही नाही, अशा लोकांसाठी सुद्धा खूप चांगला उपक्रम रोटरी क्लबचे आणि राजेश गोडले सरांचे, जे पत्रकार संघाचे होते, निश्चित मनापासून मी या ठिकाणी सर्वांच्या वतीनं, सर्वांची परवानगी आभार मानतो आणि विश्वास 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 देतो सर्वांना, व्यासपीठावर सर्वांना, की प्रत्येक पत्रकार आपापल्या पेपरला 8 दिवसामध्ये दोन दोन बातम्या किमान आम्ही आणू, एवढं विश्वासानं त्यांना या ठिकाणी पटकन सांगतो, या ठिकाणी थांबतो.